मी पूर्वजन्मी काहीतरी पुण्य केलं आणि ह्या महिलांच्या आग्रहाखातीर आपण या या ठिकाणी जागा दिली व अतिशय सुंदर या ठिकाणी सर्वांनी वर्गणी करून, विशेषतः धनसिंग पाटील असू, दत्तू कोते असू, मी असू व साई चैतन्य नगरमधील सर्व महिला आमच्या सर्वांच्या हातून या ठिकाणी मंदिर झालं व जीवनात आल्यावर काहीतरी सार्थक झालं व
शिर्डीतील गणेशवाडी परिसरातील साई चैतन्य नगर येथील श्री पिंपळेश्वर महादेव मंदिराचा पहिला वर्धापन दिन बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करत संपन्न झाला. गेल्या वर्षभरापूर्वी साई चैतन्य नगर येथील महिला भगिनींच्या आग्रहास्तव शिर्डीतील सामाजिक कार्यकर्ते व दानशूर व्यक्तिमत्व असलेले वसंत रामभाऊ गोंदकर यांनी आपल्या मालकीच्या जागेत पिंपळाच्या झाडाखाली श्री महादेव मंदिराला मोफत जागा देण्याचे मान्य करत तेथील स्थानिक रहिवासी धनसिंग पाटील यांच्या विशेष पुढाकाराने व नगरसेवक दत्तात्रय कोते यांच्या सहकार्याने स्थानिक नागरिकांनी अतिशय सुंदर श्री पिंपळेश्वर महादेव मंदिराची स्थापना झाली असून सदर मंदिराच्या वर्षपूर्ती निमित्त शिवलीलामृत, सत्यनारायण पूजा, महाप्रसाद व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वसंत रामभाऊ गोंदकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, माझ्या आई वडिलांची पुण्याई व मागच्या जन्मीचे पुण्य पदरी असेल म्हणूनच श्री महादेव मंदिराला जागा देण्याचे भाग्य मला लाभले व या मंदिराच्या वर्षपूर्ती निमित्त भाविकांची गर्दी पाहून साईबाबांच्या नगरीत ह्या जन्माचे सार्थक झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
2004मध्ये मी ही जागा विकत घेतली होती व त्याचप्रमाणे इथं महादेवाचे मंदिर बांधायची ही एक जिद्द होती व प्लॉटिंग चालू केल्यानंतर या ठिकाणी एक पिंपळाचं झाड होतं. त्या झाडाखाली आपल्याला एक महादेवाचं मंदिर बांधायचं या हेतूने आम्ही सर्व साई चैतन्य नगरमधील महिलांनी मला आग्रह केला व आम्हाला या इथं आपल्याला महादेवाचं मंदिर बांधायचं आहे. सर्व जगाचा बाप हा महादेव असल्या कारणाने मी पूर्वजन्मी काहीतरी पुण्य केलं आणि ह्या महिलांच्या आग्रहाखातीर आपण या या ठिकाणी जागा दिली व अतिशय सुंदर या ठिकाणी सर्वांनी वर्गणी करून, विशेषतः धनसिंग पाटील असू, दत्तू कोते असू, मी असू व साई चैतन्य नगरमधील सर्व महिला व पुरुष या ठिकाणी थोडी थोडी देणगी देऊन या ठिकाणी अतिशय चांगलं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. या ठिकाणी जागा दिल्यावर धनसिंग पाटील यांनी पूर्ण स्वतः खर्च करून व सर्वांच्या आग्रहाखातीर सगळ्यांनी पैसे जमा करून सिंहाचा वाटा हा धनसिंग पाटील यांचा आहे व आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे या मंदिराला. त्या निमित्ताने या ठिकाणी जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला आहे. दर सोमवारी येथील महिला या ठिकाणी पूजापाठ करतात व एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी पारायण वगैरे सर्व होते. बरोबर माझ्या आईवडिलांची पुण्याई म्हणावं लागेल का या ठिकाणी मला अतिशय चांगली सद्बुद्धी दिली व या ठिकाणी मंदिर आमच्या सर्वांच्या हातून या ठिकाणी मंदिर झालं व जीवनात आल्यावर काहीतरी सार्थक, जीवनात आल्यावर काहीतरी सार्थक झालं व अतिशय आनंद वाटतो.
आज आमच्या मंदिराला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे आम्हाला खूपच आनंद होतोय. आम्ही रोजच इथे दर्शनाला येतो. आम्हाला खूप लांब जावं लागत होतं, पण आमच्या गल्लीत झाल्यामुळे आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. आम्ही सर्व महिला मिळून वसंतभाऊला सांगितलं, त्यांनी आम्हाला जागा दिली. आम्ही सर्व मिळून मंदिराचं पण काम केलंय. शिवलीला अमृत झालंय. आज पूजा झालेली आहे, सत्यनारायण महापूजा झालेली आहे, अभिषेक झालेला आहे आणि आता प्रसाद, महाप्रसाद पण आहे आज. अतिशय खूपच छान वाटलेलं आहे खरंच.
हर हर
महादेव.